ती फुलेही भावली बघता क्षणी, ज्या फुलांची बाग नव्हती देखणी.
हं, हं.
एक आहे आत माझ्या तानुली. लहानपण कधी सरतच नाही म्हणतात ना. एक आहे आत माझ्या तानुली, मागतेजी खूप सारी खेळणी.
हं, हं.
म्हणजे आपण किती मोठं झालं तरी आपल्यातलं लहान मूल सरत नाही.
हं, हं.
हा विचार करून हा शेर लिहिला आहे मी की एक आहे आत माझ्या तानुली, मागतेची खूप सारी खेळणी.
हं, हं.
हट्ट माझा मी आता पुरवू कसा, हा फुगा माझाच माझी टाचणी. कोणती बाजू धरू आता खरी, कोणती बाजू धरू आता खरी, दोन बाजू अन किती ह्या अडचणी.
हं, हं.
संशयाचा धूर हा डोळ्यांपुढे, संशयाचा धूर हा डोळ्यांपुढे, अन पुन्हा हातात माझ्या फुंकणी. सुख तुलाही पाहिजे चवदार जर, सुख तुलाही पाहिजे चवदार जर, सर्व दुःखांचीच देऊ फोडणी, सर्व दुःखांचीच देऊ फोडणी. ती फुलेही भावली बघता क्षणी, ज्या फुलांची बाग नव्हती देखणी.
वाह! <laughs> खूप छान गझल होती तुमची मॅडम. आणि आत्तापर्यंत तुम्ही जेवढ्या काही गझल किंवा कविता सादर केल्या त्या खरंच म्हणजे विचार करायला लावण्यासारख्या आहेत. आणि आता मुलाखतीच्या शेवटाकडे आपण आलो असल्यामुळे आता तुमची रजा घेतोय आम्ही. आणि तुमच्या ह्या साहित्याच्या प्रवासामध्ये तुम्हाला यश कीर्ती तर मिळत आहेच, पण तरी पुढील वाटचालीसाठी तुम्हाला रेडिओ एफ टी आयकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मला इथे येऊन कसं वाटलं?
खूप छान, खूप आनंद वाटला. आपल्या रचना इतरांपर्यंत पोहोचत आहे ह्याचा एक अजून मोठा आनंद तुम्ही आम्हाला दिला, त्याबद्दल तुमचेही खूप खूप आभार.
हं, हं. आणि तुम्ही पण इथं आलात, आमच्या ह्या कवी कट्टा या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि तुमच्या रचना सादर केल्या, त्याबद्दल मी नीता रेडिओ एफ टी आयतर्फे तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला पुन्हा एकदा.
धन्यवाद मॅडम.